नमस्कार.
नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका यूट्यूब चॅनल छावा शिवबाचा हार्दिक स्वागत करत आहोत. पुन्हा एकदा आलेले आहोत <laughs> नवीन लाईव्ह घेऊन.
थोडंसं छोटासा मोठासा इतकसा प्रॉब्लेम होता सर्व्हरचा, तो आणि पुन्हा आलो.
क्लिअर केला. हो, येस, थोडंसं तांत्रिक बिघाड होतं.
असं आहे की
तांत्रिक बिघाड, आम्ही यांत्रिक असणार कारण तांत्रिक बिघाड होतं, त्यामुळे चालायचंच.
समजून घे.
समथिंग समथिंग
है ना?
येस, बोला, बाकी काय बोलता विशेष? कशात आपण सर्वजण? पुन्हा एकदा आलेलो आहोत आपल्या सर्वांच्या भेटीसाठी आणि तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, नमो पार्वतीपते, हर हर महादेव. आमचे महादेव भडकलेले आहेत. <laughs> मग महादेव भडकले का मग सूर्य उगवला, प्रकाश पडला, आडवा डोंगर, आडवा डोंगर, तयाला माझा नमस्कार. सूर्य उगवला, प्रकाश पडला, आडवा डोंगर, आडवा डोंगर, तयाला माझा नमस्कार. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.
आणि
आकाश भोर दादा, बोला ना आकाश दादा. थोडंसं बॅकआउट झालं होतं, ते नेटवर्क इश्यू होता थोडंसं, थोडीशी तांत्रिक बिघाड येते मध्ये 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 मध्ये. बघूया का बोलता, कशात? खूप बरं वाटलं तुम्हाला बघून आकाश दादा. अजय दादा, जय महाराष्ट्र भाऊ, जय महाराष्ट्र. अजय दादा, जय महाराष्ट्र. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, नमो पार्वतीपते, हर हर महादेव. आणि कशा आहात अजय दादा? जेवण झालं का तुमचं? आकाश भोर दादा, जेवण झालं का तुमचं? आणि आपण सर्वजण लाईव्ह बघत आहात, तो आपणा सर्वांना मानाचा नमस्कार आणि महाराष्ट्राचे आराध्य देव छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करूया. आणि आपले घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करूया. आणि आपली लाईव्ह सुरू झालेली आहे. चांगल्या विचारांची देवाणघेवाण करायची आहे मित्रांनो.
बरोबर की नाही? आणि एकमेकास सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. हा यूट्यूब एक कंपनी आहे, यूट्यूब गुगलची कंपनी आहे. त्याच्यावर प्रत्येकाने आपापलं परफॉर्मन्स करायचं आहे आणि आपली वेगळीशी छाप, आपल्या चांगल्या विचारांची छाप सोडायची आहे. दादा, आम्ही रायगडचे आहोत, कामानिमित्त मुंबई येथे आहोत दादा. तुम्ही कुठून बोलता अजय दादा? आम्ही गड्या डोंगरचं राहणार, चाकर शिवबाचं होणार. आकाश दादा बोला, आकाश दादा काय बोलताय? हो दादा, जेवण करूनच बसलोय दादा. तुम्ही कुठले दादा? अजय दादा? जगी जीवनाचे सार घ्यावे जाणून सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फल देत रे ईश्वर. जितेंद्र जाधव साहेब नमस्कार हो. जितेंद्र जाधव दादा, कशात? खूप दिवसांनी दिसला दादा. काय चाललंय विशेष? खूप बरं वाटलं तुम्हाला लाईव्हला बघून दादा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, सकल विघ्नांचा विघ्नहर्ता ए गणराया, गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया. आणि जितेंद्र दादा कशात? तुमचे आशीर्वाद नको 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 दादा, आमचे आशीर्वाद नको. आपल्या महाराष्ट्राचे आराध्य देव छत्रपती शिवाजी महाराज, गणपती बाप्पा मोरया, तोर संत महात्मे आहेत, त्या सर्वांचे आशीर्वाद घेऊन पुढे जायचे. येस सर. अजय भाऊ काय बोलताय? जितेंद्र दादा एकदम मस्त मस्त. सध्या चिकू बरोबर खेळतायत त्या. तर जेवण झालंय, आता त्याचा स्टडी टाइम झालाय थोडासा. तुमचं जेवण झालं का जितेंद्र दादा, अजय भाऊ? बरीचशी मंडळी आहेत, आपणा सर्वांचं जेवण झालं का?